सुटल्या.
गट क्रमांक एक
एक लाख कदम, दोन लाख पंधेरे, तीन लाख सावडेकर, चार लाख कदम. अतिशय सुंदर लढत बघतो आपण. चार गाड्यांमध्ये लढत आहे. घाटी बैलांचा पहिला गट पळतोय. कदम पंधेरे सावर्डेकर कदम जबरदस्त लढत आहे. अतिशय सुंदर, वा वा वा, अतिशय सुंदर लढत. लढत झाली लढत निश्चित.
नंबर दोन सुटला.
गाड्या सुटल्या. या ठिकाणी गट क्रमांक दोन सुटला. जबरदस्त लढत आहे. जाधव, कदम, साळवे आणि गुरु. या ठिकाणी प्रमोद शेठ यांचा सोन्या आणि छोटा साधा धावतोय. शंभर शिंदेचा निशान धावतोय. मनोज योगेचा सर्जे धावतोय. अतिशय सुंदर लढत. लढत झाली, लढत झाली, लढत. गट क्रमांक तीन सुटला. या ठिकाणी बघा मामांची जोड्या पाहत आहे. अरे का मामांचा राखूस पळतोय सोन्याच्या जोडीला. अतिशय जबरदस्त लढत आहे. रुपेश इंगावले, जितेंद्र देसाई, राजेश शिर्के. अतिशय सुंदर, अतिशय जबरदस्त लढत झाली लढत. आणि
चौदा सुटला, चौथा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या ठिकाणी एक गाडी बाद झाली, दुसरी बाद, तिसरी बाद, तीन गाड्या बाद झाल्या. तीन गाड्या बाद झाल्या आणि आता एक गाडी सरळ येते. बाजूला गाडी आली, गाडी आली बाजूला. एक नंबर तासावरची गाडी सरळ येते. तीन गाड्या बाद झाल्या.
गट नंबर कितवा?
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गट नंबर पाच.
या ठिकाणी यासीन पहलवान, बाळा कदम, राजेश शिर्के आणि राम राजेश शिर्के. जबरदस्त लढत आहे. बघूया यासीन पहलवान यांचा सोन्या. अतिशय सुंदर लढत होते.
गट सहा सुटला, सहा.
गाड्या सुटल्या. या ठिकाणी गट क्रमांक सहा सुटला. उदय शेठ चाळके, दिनेश राणे, सुमेश सावंत बने कदम, प्रदीप राजे शिर्के आणि सुमित सुरेश वाजे. चार गाड्या पळतात. अतिशय जबरदस्त गाड्या पळतात. तीन गाड्यांमध्ये लढत आहे. लढत लढत लढत. आहा.
सगळ्यात सुटला. चार गाड्यांमध्ये लढत आहे, एक गाडी बाहेर गेली, तीन गाड्या धावतात. अतिशय सुंदर लढत होणार आहे या ठिकाणी. दोन गाड्यांमध्ये लढत होणार आहे. उद्या दोनच गाड्या जितेंद्र देसाई आणि निहार गाडीमध्ये धोंडू भोनेचा शंकर, धोंडू भोनेचा शंकर आला शंकर. अतिशय सुंदर लढत झाली, निर्विवाद वर्चस्व. एक नंबर सुटल्या.
नंबर आठ.
गट क्रमांक आठ पोहोचतोय. लाडक्या प्रेमी तुळार आप्पा भिवा साळवी, कुणाल किसन महाडिक आणि संतोष परशुराम कदम. तीन गाड्यांमध्ये लढत आहे, एक गाडी बाहेर गेली. तीन गाड्यांमध्ये लढत लढत जबरदस्त लढत आहे, काटेकी टक्कर आहे. तीन गाड्यांमध्ये लढत असतो आपण. भैया खैरे निर्विवाद वर्चस्व. बाजूला क्रमांक नऊ सुटला. एक बार दोन बार बघूया काय होते. तीन गाड्या पळतात ते काय अपघात होतात त्या ठिकाणी. या दोन गाड्यांमध्ये लढत आहे, दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत आहे, अतिशय जबरदस्त लढत होते. आणि या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व. झेंडा पडला, गाड्या सुटल्या. चार गाड्यांमध्ये लढत आहे, अतिशय जबरदस्त गाड्या पळतात बघा. एक गाडी कुठली तरी बाद आहे, तीन गाड्यांमध्ये लढत आहे. लढत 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 जबरदस्त लढत आपण पाहतोय या ठिकाणी. खैरे भैया आणि अण्णा ड्रायव्हर. बघूया काय निकाल येणार. सुंदर लढत झाली, अतिशय सुंदर लढत.
तिकडची फाटी बदल होती काय तिनं? नंबर अकरा सुटला.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानाचा अकरावा सुटला. चार गाड्यांमध्ये लढत आहे, अतिशय जबरदस्त या ठिकाणी गाड्या पळतात बघा. चार गाड्यांमध्ये लढत आहे, एक गाडी बाहेर गेली, तीन गाड्यांमध्ये लढत. सुंदर लढत झाली, अतिशय सुंदर.
सुटला.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक बारा सुटला. बघूया गट क्रमांक बारा मध्ये काय होणार या ठिकाणी. सावाडेकर, भडवळकर, राजेश शिर्के आणि कदम. एक गाडी बाहेर गेली, तीन गाड्यांमध्ये लढत आहे, तीन गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय जबरदस्त लढत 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 लढत, दोन गाड्यांमध्ये लढत सावडेकर धोरकर. हो हो, काटेकी टक्कर. जे कोणी येणार तो घासून त्यांच्या बैलांवर नंबर टाकायचा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा या ठिकाणी जबरदस्त लढत पाहायला मिळाली. एकच गाडी पळताना दिसते, एकच गाडी पळते. अतिशय जबरदस्त लढत आहे. कैलासवासी दीपक सावंत कोणे सावंत आणि चार गाड्या आहेत. काय झालं, कसं झालं, कुठे झालं बघूया आता थोड्याच वेळात कळेल.
जरा थांबाल, जरा थांबाल.
एक गाडी पब्लिक मध्ये तिकडे गेल्या. आवाज सोना चव्हाण आणि अमृतेश्वर अरुण आवडे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चार गाड्यांमध्ये लढत आहे. या ठिकाणी बघूया, एक गाडी थोडीशी बघूया. चार गाड्या पळतात, तीन गाड्यांमध्ये लढत बघायला मिळते. तीनही गाड्यांमध्ये काटेकी टक्कर आहे. जबरदस्त मर्दानी ड्रायव्हर आपला क्रेज पणाला लावताय. अतिशय जबरदस्त लढत आणि तेजा ड्रायव्हर निर्विवाद वर्चस्व. बघूया काय पंचायत आणि आडघाटीवाले तयारीला लागा. गाड्या सुटल्या. गट क्रमांक पंधरा सुटला. संतोष परशुराम कदम मध्ये कैलासवासी दीपक सावंत यांची जोडी, कैलासवासी आनंद जाधव, सोना चव्हाण आणि राजेश सुरतेंची जोडी. जबरदस्त लढत आहे. लढत लढत आणि लढत. दोन ड्रायव्हर खैरे भैया आणि मन्यात चालते. निर्विवाद वर्चस्व. अतिशय सुंदर लढत. सुटला. जबरदस्त लढत आहे. तीन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते. सुलतान ग्रुप कासार, आनंदशेठ जाधव रावळगाव आणि रिया चंद्रशेखर शिंदे पेडांबे. अरे तीन गाड्यांमध्ये जबरदस्त चुरस, अतिशय जबरदस्त काटेकी टक्कर. आणि या ठिकाणी नाना ड्रायव्हर. ए गाडी आली बाजूला, गाडीला बाजूला.
सतरा सुटला, सतरा.
गाड्या सुटल्या. या मैदानाचा गट क्रमांक सतरा चालू झाला. चार गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर लढत आपण पाहतोय. एकापेक्षा एक नामांकित अशा चार गाड्यांची लढत आहे. हो हो, सुंदर लढत होणार. शेवटच्या क्षणापर्यंत लढत होणार. अक्षय ड्रायव्हर, अंडा ड्रायव्हर. जबरदस्त लढत, सुंदर लढत झाली. गट क्रमांक अठरा पळायला तयार. अतिशय सुंदर चार गाड्यांमध्ये लढत आहे. काटेकी टक्कर पाहायला मिळणार. जबरदस्त वेगाने धावणारे जिगरबाज बैल आणि त्यावर बसलेला मर्दानी ड्रायव्हर. अतिशय सुंदर चार ड्रायव्हर आपला कस लावताय. इकडे तेजा ड्रायव्हर आलेला आहे. तल्याला अजून एक मातब्बर ड्रायव्हर आणि निर्विवाद वर्चस्व. बघूया पंचांचा निकाल येणार. तीन गाड्यांमध्ये लढत आहे देसाई, सावडेकर आणि कदम. या ठिकाणी एक गाडी बाद झाली. आता दोन गाड्यांमध्ये लढत आहे देसाई आणि कदम, दोघांमध्ये लढत असणार आहे. बघूया काय होत आहे. अतिशय जबरदस्त लढत आहे किरण या ठिकाणी स्वतः राजूलाल आणि किरण कदम. निर्विवाद वर्चस्व किरण कदम रामपूरचा. अतिशय सुंदर.
वीस सुटला वीस.
आणि महालक्ष्मी साईबाई कोलेकडे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि या मैदानावरचा घाटी मैदानचा शेवटचा गट चालू झाला. तीन गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर. तीनही मर्दानी ड्रायव्हर आपल्या कस लावतायत. जबरदस्त लढत पाहायला मिळते. इकडे दोन गाड्यांमध्ये काटेकी टक्कर आहे. अतिशय सुंदर लढत, लढत झाली लढत. ओ आवरा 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 बैला आवरा.
सेमी एक सुटला,
गाड्या सुटल्या. या ठिकाणी सेमी फायनलचा पहिला फेरा चालू झाला. पाच गाड्यांमध्ये लढत आहे. एक गाडी बाद झाली, एक गाडी बाद झाली. बघूया आता चार गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर लढत, लढत लढत लढत, अतिशय सुंदर. अंतिम टप्प्यामध्ये आलेली लढत. इकडे सावकार आहे, निशाणा आणि नाना ड्रायव्हर. निर्विवाद वर्चस्व.
दोन सुटला.
दुसरी सेमी पाहायला तर गाड्या सुटल्या. चार गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय जबरदस्त लढत होणार. बघूया काय होतं. या ठिकाणी दाखील पहलवान दौलतने उदय
ए इथे येऊ नको, इथे येऊ नको.
त्याचप्रमाणे निया धावडे आणि दीपक शेठ सावंत कोले खादर. अतिशय जबरदस्त अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. दौलत सोन्या आणि निया धावडेचा शंकर. अतिशय जबरदस्त. हो हो अंतिम गाड्या सुटल्या.
तीन सेमी.
एक गाडी बाहेर गेली. तीन गाड्यांमध्ये लढत आहे. तीन गाड्या अतिशय सुंदर पळतात. जबरदस्त वेगानं पळणारी जिगरबाज बैल आणि त्या बैलावर बसलेला मर्दानी ड्रायव्हर. अतिशय जबरदस्त लढत आहे. लढत फक्त तीन गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय जबरदस्त काटेकी टक्कर. भैया ड्रायव्हर, भैया खैरे. बघूया पारितोषिक असलेलं मैदान येणाऱ्या पंचवीस तारखेला खेळमध्ये होणार आहे.
चार सुटला, चार.
गाड्या सुटल्या, चौथी सेमी सुटली. या ठिकाणी चार गाड्यांमध्ये लढत आहे. चार गाड्यांमध्ये लढत आहे.
बघूया काय होणार या ठिकाणी. अतिशय सुंदर लढत आपण पाहतोय. सुलतान येतो, अजित साहेबचा सुलतान त्या बाजूला मनोज चालते, मनोज चालते आणि सुलतान दोघांमध्ये लढत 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 आणि लढत. सुंदर लढत झाली. गाड्या सुटल्या.
सेमी.
तीन गाड्यांमध्ये लढत आहे. लढत पाहायला मिळणार आहे तीन गाड्यांची. सेमी फायनलचा पाचवा फेरा. या ठिकाणी देवरुखकर, चव्हाण आणि कदम. अतिशय अति आणि तटीची लढत आहे. तेजा ड्रायव्हर आणि किरण ड्रायव्हर दोघांमध्ये लढत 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 लढत. किरण ड्रायव्हर रामपूरकर. अतिशय सुंदर लढत आहे.